तोरणमाळच्या पर्यटन विकासासाठी समितीची पाहणी, विविध विकासकामांना गती मिळणार. तोरणमाळ, तारीख एप्रिल सव्वीस. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या दादा पाडवी व विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांतजी रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य पर्यटन मंत्रालयाच्या वतीने गठीत केलेल्या समितीने आज तोरणमाळ परिसरात विविध विकासात्मक प्रस्तावित कामांची पाहणी केली. या दौऱ्याद्वारे तोरणमाळच्या पर्यटन विकासाला नवे बळ मिळण्याची शक्यता असून विविध महत्त्वाच्या योजनांना प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न होणार आहे. यावेळी पर्यटन विकासाच्या विविध संधींचा आढावा घेण्यात आला. समितीने स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी व संबंधित खात्यांशी चर्चा करून प्राधान्याने राबविता येतील अशा योजना ओळखल्या. यामध्ये रस्ते विकास, पायाभूत सुविधा, पर्यटनस्थळे सौंदर्यीकरण, निवास व्यवस्था, पाण्याची सोय, स्वच्छता व इतर सुविधा यांचा समावेश होता. या दौऱ्यात ज्येष्ठ मार्गदर्शक विजयसिंह दादा पराडके, जिल्हा प्रमुख गणेश दादा पराडके, जिल्हा परिषद सदस्य रवी दादा पराडके, वनक्षेत्रपाल एम बी चव्हाण, मुंबई येथील पर्यटन मंत्रालयातील समितीचे सदस्य, पंचायत समिती सदस्य दिलीप पावरा, सरपंच दिनेश वसावे, धीरसिंग वसावे, सिनेट सदस्य प्राध्यापक दिनेश खरात, योगेश पाटील, अक्कलकुवा शहर प्रमुख रावेंद्रसिंह चंदेल, पंचायत समिती सदस्य आनंदराव वसावे, इम्रान पठाण, संजय ठाकरे, आमदार आमश्या दादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, सोशल मीडिया प्रमुख हुजेफाभाई बलोच आदी मान्यवर उपस्थित होते. या समितीच्या दौऱ्यामुळे स्थानिक जनतेमध्ये पर्यटन विकासाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. तोरणमाळ हे निसर्गरम्य ठिकाण असून त्याचा विकास केल्यास नंदुरबार जिल्ह्याच्या पर्यटन नकाशावर ठळकपणे अधोरेखित होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Lokseva News चोवीस तास.